नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या अमावास्येला 24 जुलै 2025ला रात्री 12 वाजता आकाशात कुठले तारे दिसतील याची माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. खमध्यावर गरुड Aquila या तारकासमूहातील श्रवण Altair हा तारा दिसतो. श्रावण महिन्यात पौर्णिमेचा चंद्र या श्रवण ताऱ्याजवळ असतो. या तारकासमूहाचा आकार गरुड पक्षासारखा आहे. श्रवण हा यातील अल्फा म्हणजे सर्वात प्रकाशमान तारा आहे. आकाशातील सर्वात प्रकाशमान ताऱ्यांमध्ये हा 12 नंबरचा तारा आहे. याचा मॅग्निट्यूड 0.77 आहे. सूर्याच्या 2 पट मोठा हा तारा आपल्यापासून 17 लाईट इयर्स दूर आहे. गरुड या तारकासमूहात NGC 6709, 6738 हे Star clusters आहेत. NGC 6741, 6751 या Nebula आणि NGC 6814 ही Galaxy आहे. श्रवणपासून अंदाजे 10 डिग्री उत्तरेला शर सॅजिटा हा तारकासमूह दिसतो. यातील 4 प्रकाशमान तारे बाणाचा आकार करतात. या छोट्या तारकासमूहाचा एरिया 80 स्क्वेअर डिग्री आहे. शर तारकासमूहात मेसियर 71 हे एक वेगळे Star cluster आहे. शरच्या उत्तरेला हंस Cygnus हा तारका समूह दिसतो. यातील अल्फा तारा deneb गरुड पुच्छ आहे. याचा मॅग्निट्यूड 1.2 आहे. या हंस तारका समूहात 29 ऑगस्ट 75 रोजी झालेला Supernova माझ्या मित्राने बघितला होता. त्या व्हिडिओचे लिंक वर देत आहे. हे झाले खमध्यापासून उत्तरेकडील तारे. आता बघूया दक्षिणेकडील तारे. खमध्यापासून दक्षिणेला धनु Sagittarius राशीतील तारे दिसतात. धनु राशीतील ताऱ्यांची माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, लिंक वर देत आहे. दक्षिण क्षितिजापासून अंदाजे 15 डिग्री वर यम म्हणजे Indus हा तारका समूह दिसतो. हा त्रिकोणी आकाराचा तारका समूह. यातील सर्वात प्रकाशमान तारा अल्फा इंडी हा आहे. याचा मॅग्निट्यूड 3.1 आहे. हा आपल्यापासून 101 लाईट इयर्स दूर आहे. दक्षिण क्षितिजाजवळ मयूर Pavo हा तारका समूह दिसतो. याची माहिती मागच्या व्हिडिओत दिली आहे. असे असेल 24 जुलै 2025चे आकाश दर्शन.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.